समचरण सरोजं सांद्रनीलांबुधाभं जगननिहित पाणी मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतया.
पांडुरंगा करू प्रथम नमन. आवाज द्या ना. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
जय हो.
पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग
करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपदाने कथेचा
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला,
पायी माथा ठेविला, पायी माथा चरण चरण एकनाथा पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला.
हो
नका पाहू गुणा दोष झालो दास पायाचा, नका पाहू गुण दोष झालो दास पायाचा, नका पाहू गुणा दोष झालो दास पायाचा, नका पाहू गुण दोष झालो दास पायाचा, नका पाहू गुणा दोष झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा. नका पाहू गुण दोष झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा.
शरीराची होय माती, शरीराची होय माती,
शरीराची होय माती, शरीराची होय माती.
कोणी नयेती सांगती, कोणी नयेती सांगती, अंती झाले बसल वाटी, सारी अवघी कामे कोटी. कोणी नयेती सांगती,
कोणी येती सांगती,
अंती झाले बसल वाटी, सारी अवघी कामे कोटी.
आलिया संसारा उठावे करा, आलिया संसारा उठावे करा, आलिया संसारा उठावे करा, आलिया संसारा उठावे करा. विको द्या थोडं.
आलिया संसारा उठावे गोकरा, आलिया संसारा उठावे गोकरा, आलिया संसारा उठावे गोकरा, आलिया संसारा उठावे गोकरा,
आलिया संसारा उठावे दुकरा, आलिया संसारा उठावे दुकरा, आलिया संसारा उठावे दुकरा, आलिया संसारा उठावे दुकरा,
आलिया संसारा उठावे गोकरा, आलिया संसारा उठावे गोकरा, आलिया संसारा उठावे गोकरा, आलिया संसारा उठावे गोकरा.
हो शरण शरण जाऊ धरा पांडुरंगा, शरण जाऊ धरा पांडुरंगा, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे.
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे.
हरी आलिया संसारा उठावे करा, चरण जाऊ जरा पांडुरंगा पांडुरंगा.
पांडुरंग देह हे काळाचे धन कुबेरा ते, देह हे काळाचे धन कुबेरा ते,
देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेरा ते, देह हे काळाचे धन कुबेरा ते,
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय आहे, ते मनुष्याचे काय आहे, देह हे काळाचे धन
कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेरा.
देह हे काळाचे धन कुबेराचे हो, तेथे मनुष्याचे मनुष्याचे, तेथे मनुष्याचे
देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे,
येथे मनुष्याचे काय आहे, ते नाही उरो आले अवतार, येत नाही उरो आले अवतार.
हो येथे नाही उरो आले अवतार, अवतार, येथे नाही उरो आले अवतार. हा
येथ नाही उरो आले अवतार,
येथ
नाही उरो आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार, अवतार येथे नाही उरो आले अवतार.
एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती, येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार.
एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती, जीव किती येते येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार. अवतार राहिल्या त्या कीर्ती जगा माझी ओ, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी
ओ, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर
ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
नाही.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाय माऊलीचे विको द्या ना विको. माऊलीचे चित्त माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची झाली आईची झाली आईची.
जगामध्ये असोनी माझा स्वभाव व्यर्थ, परी मी लाडके तुझे अपत्य, देवोनी थोर मला संस्कार, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
नऊ महिन्यांनी नऊ दिवसांनी केले कृतार्थ जन्म देवोने.
नऊ महिन्यांनी नऊ दिवसांनी केले सार्थक जन्म देवोनी.
नऊ महिन्यांनी नऊ दिवसांनी केले कृतार्थ जन्म देवोनी.
नऊ महिन्यांनी नऊ दिवसांनी केले सार्थक तू जन्म देवोनी.
देवोनी थोर मला संस्कार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. उपकार.
ते योग्य असणारे संस्कार या ठिकाणी जीवनामध्ये आपली आई आणि वडील जीवनामध्ये आपल्याला देत असतात. ज्याच्या जीवनामधली आई गेली त्याच्या जीवनामधला मायेचा सागर हा कायमचा आटल्या जातो.